आता आपण इंडियन Banking सिस्टम बघूयात कशी आहे ती. तर भारतामध्ये एकूण आजच्या घडीला त्रेचाळीस बँका आहेत एकूण. ओके, त्रेचाळीस बँका. बँकांचे स्वरूप, बँकांचं जे वर्गीकरण आहे तर ते दोन गटामध्ये होतं. एक येतात कमर्शियल बँक्स, ओके, दुसरे येतात कॉपरेटिव्ह बँक्स. कमर्शियल बँक्स आपण मराठीमध्ये व्यापारी बँका म्हणतो, दुसऱ्या येतात सहकारी बँका, कॉपरेटिव्ह बँक्स. आता मेनली आपल्याला जे स्ट्रक्चर बघायचे ते ते कमर्शियल बँक्स बद्दलच बघायचं आहे. कमर्शियल बँकचे परत दोन टाइप्स पडतात. ओके, एक आहे सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आणि दुसऱ्या येतात खाजगी क्षेत्रातल्या बँका. ओके, सार्वजनिक क्षेत्रातल्या आणि खाजगी क्षेत्रातल्या. तर सार्वजनिक क्षेत्रातल्या एकूण बँका कन्सिडर केल्या तर ते एकूण पंचावन्न बँक्स आहेत भारतामध्ये. ओके, पंचावन्न. तर बघा, त्या पब्लिक सार्वजनिक क्षेत्र बँकांनाच आपण काय म्हणतो? पब्लिक सेक्टर बँक म्हणतो, पब्लिक सेक्टर. तर याच्यामध्ये बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया एक आहे. त्याच्यानंतर अकरा नॅशनलाइज बँक्स आहेत. नॅशनलाइज म्हणजे काय ते आपण पुढे बघणार आहे. आणि आर आर बीज आहेत, म्हणजे रिजनल रुरल बँक्स आहेत, तर ते एकूण त्रेचाळीस आहेत. एक स्टेट बँक, नॅशनलाइज बँक अकरा आणि आर आर बी त्रेचाळीस, अशा एकूण पब्लिक सेक्टर बँक आहेत पंचावन्न. ठीक आहे, त्या कुठल्या झाल्या? त्या झाल्या पब्लिक सेक्टर बँक. आता दुसऱ्या आपण बघतोय प्रायव्हेट बँक. आता प्रायव्हेट बँक्स जर बघितल्या तर त्याच्यामध्ये इंडियन बँक्स आहेत एक्केचाळीस. ओके, इंडियन प्रायव्हेट बँक्स आहेत एक्केचाळीस आणि फॉरेन प्रायव्हेट बँक्स आहेत फोर्टी टू, म्हणजे फोर्टी फाईव्ह म्हणजे पंचेचाळीस. ठीक आहे, तर त्यापैकी ह्या एक्केचाळीस पैकी अकरा ज्या आहेत तर त्या अकरा जुन्या खाजगी बँक आहेत. ओके, दहा नवीन खाजगी बँक आहेत. त्याच्यानंतर बारा आहेत तर ते स्मॉल पेमेंट बँक आहेत. ओके, लघुवित्त बँका. त्याच्यानंतर सहा ज्या आहेत तर ते पेमेंट बँक आहेत, त्याला देय बँक म्हणतात मराठीत. आणि एक आहे लॅब्स, एक प्रकारे लॅब म्हणजे लोकल एरिया बँक म्हणजे स्थानिक क्षेत्रीय बँका, तर त्या दोन आहेत एकूण. ठीक आहे, तर असं मिळून इंडियामधल्या बँकचं स्ट्रक्चर बनले. हे बँकांचे वेगवेगळे प्रकार आहेत. ओके, तर त्यांचे प्रकार हे त्यांच्या ठेवीवरून, त्यांना असणारे जे पॉवर्स आहेत, ओके, तर त्याच्यानुसार ते सगळं हे स्ट्रक्चर बनलेलं आहे. आपण एक एक बँक आता याच्यातलं टाईप बघूया. पहिलं आपण याच्यामध्ये बघणार आहे ते म्हणजे Reserve Bank of India. Okay, तर बघा, reserve sorry State Bank of India. तर स्टेट बँक ऑफ इंडिया ही पहिल्यापासूनच स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणून अस्तित्वात आली नव्हती. तर सुरुवातीला काही बँकांच्या एकत्रीकरणातून स्टेट बँकेची स्थापना झाली. मग त्या बँका आहेत बघा, State Bank of Madras, State Bank of Bengal आणि State Bank of Bombay. Madras, Bengal आणि बॉम्बे अशा टोटल तीन बँक्स आहेत. Okay, State Bank of Madras, Bengal आणि बॉम्बे. तर हे बघा, ह्या तीन इम्पेरियल बँक्स होत्या. ह्या इम्पेरियल बँकांच्या एकत्रीकरणातून मग त्याची स्थापना झाली. आता इम्पेरियल बँक्स ह्या ब्रिटिश काळामध्ये स्थापन झालेल्या आहेत. ओके, मग आता ह्या इम्पेरियल बँकांची स्थापना कधी झाली? तर ती झाली होती सत्तावीस जानेवारी एकोणीशे एकवीस रोजी, म्हणजे ब्रिटिश एरामध्ये झालेली. ओके, आता इम्पेरियल बँक भारत सरकारकडे हस्तांतरित करा आणि त्याला state bank of state bank of India असं नाव द्या, अशी जी शिफारस आहे तर ती शिफारस करणारी समिती होती बघा. त्या समितीचं नाव आहे अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा सर्वेक्षण समिती. अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा सर्वेक्षण समिती. या समितीचे अध्यक्ष होते बघा A D Gorwala, A D Gorwala. ठीक आहे. तर समितीची स्थापना आहे तर ती एकोणीशे एकावन्न मध्ये झालेली होती, अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा सर्वेक्षण समिती. या समितीचे अध्यक्ष होते गोरवाला. समितीची स्थापना एकोणीशे एकावन्न मध्ये झालेली आणि समितीने आपले शिफारस केलेली एकोणीशे चोपन्न मध्ये. ओके. आता मग भारत सरकारनं ही शिफारस जी आहे तर ते ऍक्सेप्ट केली. ओके, गोरवाला समितीची रिकमेंडेशन ऍक्सेप्ट केली आणि मग त्यांनी काय केलं, State Bank of India Act बनवलेला आहे एकोणीशे पंचावन्नचा. ठीक आहे. आता या इम्पेरियल बँकेचं हस्तांतरण करून, ओके, लक्षात घ्या, इम्पेरियल बँकेचं कधीही राष्ट्रीयकरण झालं नाही, नॅशनलायझेशन झालेलं नाही, त्याचं केवळ ट्रान्सफर झालेलं आहे. ठीक आहे. मग त्याचं हस्तांतरण होऊन काय झालं, तिचं जे नाव आहे तर ते स्टेट बँक ऑफ इंडिया पडलं ते एक जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी. ओके. शिफारस स्वीकारली एकोणीसशे पंचा चोपन्नला, कायदा अस्तित्वात आला एकोणीसशे पंचावन्न मध्ये आणि स्टेट बँक ऑफ इंडिया हे नाव स्वीकारले त्यांनी एक जुलै एकोणीसशे पंचावन्न मध्ये. ठीक आहे. तर आता आठ संस्थानिकांच्या बँका याच्यामध्ये विलीन करण्याची शिफारस पण गोरवाला समितीने केलेली होती बघा. म्हणजे काय, तर ब्रिटिश काळामध्ये अं वेगवेगळे प्रिन्सली स्टेट होते, म्हणजे संस्थानिक होते. तर अशा आठ संस्थानिकांनी काय केलं होतं, त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या बँका स्टेट बँक एस्टॅब्लिश केलेल्या होत्या. तर गोरवाला कमिटीने काय सांगितलं, एकोणीसशे एकावन्न स्थापना आहे त्याची, त्या कमिटीने सांगितले की तुम्ही त्या बँका सुद्धा काय करा, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज करा, म्हणजे विलीन करा असं सांगितलं होतं. ठीक आहे. मग याच्यासाठी भारत सरकारने कायदा परत आणखीन एक कायदा बनवला, State Bank of India Subsidiary Banks Act एकोणीसशे एकोणसाठ. ओके, नाईन्टीन फिफ्टी नाईन. ठीक आहे. आणि त्याच्याबरोबरच काय झालं होतं, भारत सरकारने एक महिला बँक एस्टॅब्लिश केली होती. महिला बँक कधी, एकोणीस जुलै दोन हजार तेरा रोजी एक महिला बँक एस्टॅब्लिश केलेली होती. तर याचं मुख्यालय, या महिला बँकेचं मुख्यालय जर बघितलं तर ते होतं नवी दिल्लीमध्ये. ठीक आहे. सरकारने काय केलं, भारत सरकारने पाच सहयोगी बँका स्टेट बँकेत विलीन करण्याचा आदेश काढला बावीस फेब्रुवारी दोन हजार सतराला, पाठ करू नका. आणि महिला बँक जी पण आहे तर तिला पण स्टेट बँकेमध्ये विलीन करायचं होतं, त्या संबंधीचा आदेश काढलाय त्यांनी वीस मार्च दोन हजार सतरा रोजी. ठीक आहे. या दोन अध्यादेशातील दुरुस्त्यांनुसार वरच्या ज्या सहा बँका होत्या, म्हणजे आठ संस्थानिकांच्या एकूण पाच बँका प्लस एक महिला बँक, अशा टोटल सहा बँका काय केल्या त्यांनी स्टेट बँकेमध्ये मर्ज केल्या किंवा त्याचा पार्ट बनल्या त्या एक एप्रिल दोन हजार सतरा पासून. कधी, एक एप्रिल दोन हजार सतरा पासून. तर हे विलिनीकरण करण्यामागचा उद्देश काय आहे, तर भांडवल भांडवल पर्याप्तता वाढवायची आपल्याला. ठीक आहे. म्हणजे कॅपिटल ॲडिक्वसी वाढवायची होती, नॉन परफॉर्मिंग ॲसेट कमी करायचं होतं बँकांची कर्ज देण्याची क्षमता वाढवायची होती. त्याच्यानंतर बँकांचं जाळं आणखी विस्तारित करायचं होतं आणि बँकांना सुस्थितीमध्ये आणायचं होतं, म्हणजे इन ऑर्डरमध्ये आणायचं होतं बँकांना. ठीक आहे. आता बघा, स्टेट बँकेचं मुख्यालय कुठे? स्टेट बँकेचं मुख्यालय स्टेट बँकेचं मुख्यालय आहे मुंबईला. ठीक आहे. स्टेट बँकेचं मुख्यालय कुठे? मुंबईला आहे. बँकेचे सुरुवातीचं जे अधिकृत भांडवल आहे, सुरुवातीचं अधिकृत भांडवल तर ते वीस कोटी रुपये एवढं आहे. ठीक आहे. सुरुवातीचं अधिकृत भांडवल किती होतं? वीस कोटी रुपये. आणि सध्याच्या घडीचं जर भांडवल बघितलं तर ते आहे किती? पाच कोटी रुपये. दोन हजार दहा नंतर ते पाच कोटी रुपये एवढं, पाच सॉरी पाच हजार कोटी रुपये एवढं. वरती वीस कोटी ज्याचं अधिकृत भांडवल आहे त्याचं. ठीक आहे. ऑथोराइज कॅपिटल आहे, सुरुवातीला होतं ते. आणि आत्ताचं जर बघितलं दोन हजार दहा नंतरचं तर ते होतं पाच हजार कोटी रुपये. ठीक आहे. स्टेट बँकेने स्टेट बँकेतला आपला हिस्सा जो आहे तर तो भारत रिझर्व्ह बँकेने आपला जो काही हिस्सा आहे तर तो भारत सरकारकडे वर्ग केला, म्हणजे भारत सरकारकडे ट्रान्सफर केला. तो दोन हजार आठ मध्ये ट्रान्सफर केलेला आहे. कारण रिझर्व्ह बँक ही रेग्युलेटर असल्यामुळं रिझर्व्ह बँकेमध्ये रिझर्व्ह बँकेकडे दुसऱ्या कुठल्या कमर्शियल बँक किंवा पब्लिक सेक्टर बँकचे शेअर्स असता कामा नयेत. ओके. अशी शिफारस एका समितीने आरबीआयला केलेली होती. त्याच्यावरून आरबीआयने मग काय केला, आपला जो वाटा आहे तर तो भारत सरकारकडे वर्ग केलेला होता. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, स्टेट बँकेचे उद्दिष्ट काय? उद्दिष्ट फारशी इम्पॉर्टंट नाहीत, आपण ते बघणार नाही आहोत. ठीक आहे. तुम्ही एकदा व्हिडिओ पॉज करून ती उद्दिष्ट वाचून घ्या एकदा. ठीक आहे. पुढे बघा, आता स्टेट बँकेचं मोटो किंवा लोगन स्लोगन काय आहे तर ते बघायचं आपल्याला. तर बघा, पाच स्लोगन एवढे लक्षात ठेवायचे. Pure banking nothing else. Pure banking आहे, बाकी काही नाही. Pure banking nothing else. With you all the way. Okay, with you all the way. त्याच्यानंतर बँक ऑफ कॉमन मॅन. ठीक आहे, हे तर लक्षात राहण्यासारखं आहे, बँक ऑफ कॉमन मॅन. आणि the banker to every Indian, the banker to every every Indian. आणि the nation banks on us, the nation banks on us. ठीक आहे. तर ह्या सगळ्या जे काय आहे सगळा तो इतिहास किंवा ही जे सगळं फॅक्ट आहे तर ते स्टेट बँकेबद्दल आहे. याच्या पलीकडे स्टेट बँकेच्या फॅक्ट बद्दल प्रश्न येण्याची शक्यता खूपच कमी आहे. ओके, ठीक आहे. Banking Awarness मध्ये प्रश्न येण्याची शक्यता कमी आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपण बघतोय Nationalize Banks, राष्ट्रीयकृत बँका ज्याला आपण म्हणतात. ओके, त्याबद्दल बघतोय. तर बघा, राष्ट्रीयकरण म्हणजे काय? तर सरकारच्या मालकीची पूर्णपणे बँक बनते. म्हणजे पूर्णपणे म्हणण्यापेक्षा एकावन्न टक्के. ज्या बँकेमध्ये सरकारचा शेअर हा एकावन्न टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असतो तेव्हा त्याला म्हणतात नॅशनलाइज बँक. ओके, किंवा ते पूर्णपणे सरकारच्या मालकीच्या बँका असतात. ठीक आहे. बँकांचं राष्ट्रीयकरण हे दोन टप्प्यामध्ये झाले, तीन टप्प्यामध्ये झाले, सॉरी दोन टप्प्यामध्ये झालेले आहे. पहिलं झालं एकोणीस जुलै एकोणीशे एकोणसत्तर मध्ये.
मग याच्यासाठी सरकारने एक अध्यादेश काढलेला होता, एक ऑर्डिनन्स पास केलेला होता. तर तो ऑर्डिनन्स नाव होतं Banking कंपनी हस्तांतरण आणि मालकी हस्तांतरण अध्यादेश. मग याच्यामध्ये काय केलं, एकूण चौदा बँकांचं आरबीआयने सॉरी सरकारने राष्ट्रीयकरण केलं, एकूण चौदा बँकांचं. आणि मग राष्ट्रीयकरणासाठी निकष काय वापरले, तर ज्या बँकांच्या ठेवी या पन्नास कोटी किंवा त्यापेक्षा जास्त आहेत अशा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्याचं सरकारने योजलेलं होतं. त्यानुसार एकोणीस जुलै एकोणीशे एकोणसत्तरला हे राष्ट्रीयकरण झालं. दुसऱ्या टप्प्यातलं राष्ट्रीयकरण बघा, पहिल्या टप्प्यातलं तर झालं एकोणीशे एकोणसत्तरला, दुसऱ्या टप्प्यातलं राष्ट्रीयकरण झालेलं आहे हे पंधरा एप्रिल एकोणीशे ऐंशी रोजी, पंधरा एप्रिल एकोणीशे ऐंशी. याच्यामध्ये एकूण सहा बँकांचं नॅशनलायझेशन झालेलं आहे. सुरुवातीला झालं चौदा बँका आणि नंतर झालं सहा बँका. एकूण वीस बँकांचं राष्ट्रीयकरण एकोणीशे ऐंशी पर्यंत पूर्ण झालेलं होतं. आणि पहिल्या वेळी बघा पन्नास कोटी किंवा त्यांच्यापेक्षा जास्त ठेवी ज्यांच्याकडे होत्या, ज्या बँकांच्याकडे होत्या त्यांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. मात्र दुसऱ्या वेळी सरकारने काय केलं, ठेवींची जी रक्कम आहे ती रक्कम वाढवली आणि दोनशे कोटी किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम ज्या बँकांकडे ठेवी आहे तर त्या बँका मर्ज म्हणजे त्याचं राष्ट्रीयकरण करण्याचं सरकारनं योजलेलं होतं. ठीक आहे, त्यांचं राष्ट्रीयकरण सरकारने केलं ज्यांच्या ठेवी दोनशे कोटींपेक्षा जास्त होत्या. तर याच्यामध्ये एक झालं असं की जी न्यू बँक ऑफ इंडिया होती, न्यू बँक ऑफ इंडिया, तर ही न्यू बँक ऑफ इंडिया नंतर की जी राष्ट्रीयकृत बँक होती तर तिला पंजाब नॅशनल बँकेमध्ये विलीन करण्यात आलं, तिला त्याचं मर्ज करण्यात आलं चार सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी. चार सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ला पंजाब नॅशनल बँकेमध्ये new bank of India merge झाली. आता बघा हा प्रश्न बघा, कोणत्या समितीने विविध बँका एकत्र करून चार आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या बँका, आठ ते दहा राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या बँका तयार करण्याची शिफारस केली होती? म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या चार बँका आणि राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या आठ ते दहा बँका असं बँकांचं जे वर्गीकरण होतं तर ते सुचवलं होतं एका महत्वाच्या समितीने. ती समिती होती नरसिंहन समिती एकोणीशे एक्क्याण्णव. तर बघा विलिनीकरण करून म्हणजे बँकांचं बँकांमध्ये मर्जिंग करून बँकांच्या सुदृढीकरणाची जी शिफारस आहे तर ती नरसिंहन दोन नरसिंहन दोन वेळा समिती आलेली होती. पहिली होती फायनान्शियल सेक्टर रिफॉर्म्स एकोणीशे एक्क्याण्णव ला आली होती आणि जी नरसिंहन दोन जी आलेली होती ती नरसिंहन दोन एकोणीशे अठ्ठ्याण्णव ला समिती आली किंवा समिती बसली. त्या समितीचं नाव होतं Banking सेक्टर रिफॉर्म्स कमिटी किंवा कमिशन. ठीक आहे. दुसरी लीलाधर समिती होती ज्यांनी बँकांच्या विलिनीकरणाद्वारे बँकांच्या सुदृढीकरणाची शिफारस केलेली. त्याच्या त्या समितीची स्थापना झाली दोन हजार आठ मध्ये. आणि तिसरी होती नायक समिती, पी जे नायक समिती, तिची स्थापना झालेली आहे दोन हजार चौदा मध्ये.
ठीक आहे, एकूण तीन समित्या होत्या याच्यामध्ये. आता राष्ट्रीयकृत बँकांमध्ये पहिलं विलिनीकरण कधी झालं बघा. पहिलं विलिनीकरण झालं एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये. म्हणजे या या तीन समितीच्या शिफारशींचं विलिनीकरण कधी झालं? एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये. कारण एकोणीसशे एक्क्याण्णवच्या समितीने पण रिकमेंडेशन केली होती आणि हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या समितीने पण रिकमेंडेशन केलेली होती. पहिलं विलिनीकरण त्र्याण्णव ला झालं, ते लागू झालं. सॉरी, दुसरं विलिनीकरण जे आहे, पहिलं विलिनीकरण त्र्याण्णव, दुसरं विलिनीकरण एक एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी करण्यात आलं, एक एप्रिल दोन हजार एकोणीस ला. ओके, तर याच्यामध्ये कुठल्या बँका कुठल्या बँकामध्ये विलीन झाल्या बघा. दुसऱ्या टप्प्याच्या विलिनीकरणामध्ये दोन बँका होत्या. दुसऱ्या टप्प्यातलं विलिनीकरण बँका पण दोन, विजया बँक एक होती आणि दुसरी होती देना बँक. तर ह्या दोन्ही बँका बँक ऑफ बडोदामध्ये विलीन झाल्या, बँक ऑफ बडोदामध्ये. ठीक आहे. आणि तिसऱ्या विलिनीकरणाची घोषणा सरकारने तीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस ला केली. त्या गोष्टी ठीकच, त्याच्यामध्ये काही विशेष नाहीये. ओके, ची घोषणा झाली बघा तीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी, तीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस ला तिसऱ्या टप्प्यातलं विलिनीकरण झालं किंवा तिसरं विलिनीकरण. आता तिसऱ्या टप्प्यातल्या विलिनीकरणामध्ये एकूण चार बँका, ओके, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा, एकूण सहा बँकांचं विलिनीकरण झालं. पहिली होती अलाहाबाद बँक, तिथे इंडियन बँकेमध्ये विलिनीकरण झालं. ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँक ऑफ इंडिया यांचं झालं पंजाब नॅशनल बँकमध्ये. युनायटेड बँक ऑफ इंडिया आधीच झाली होती विलीन, ठीक आहे, सॉरी तिसऱ्या टप्प्यातच झालेले. तिसरे आहे सिंडिकेट बँक, तिथे झालं कॅनरा बँकमध्ये विलिनीकरण. त्याच्यानंतर इथे आंध्र बँक आणि कॉर्पोरेशन बँक, ठीक आहे, या दोन बँका विलीन झाल्या युनायटेड बँकमध्ये. तर अशा एकूण तीन चार पाच सहा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं. त्या चार बँकांमध्ये मर्ज झालं. ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँक ऑफ इंडिया हे दोन पण पीएनबी मध्ये गेल्या आणि आंध्र बँक आणि कॉर्पोरेशन बँक गेल्या युनायटेड बँकमध्ये. तर हे विलिनीकरण लागू झालं नवीन फायनान्शियल इयर एक एप्रिल दोन हजार वीस पासून. आपलं फायनान्शियल इयर एक एप्रिल दोन हजार एक एप्रिल ते एकतीस मार्च असं असतं. मग एक एप्रिल दोन हजार वीस म्हणजे वीस एकवीसच्या फायनान्शियल इयरमध्ये हे विलिनीकरण लागू झालेलं आहे. आणि ह्या विलिनीकरणानंतर, विलिनीकरणाच्या अगोदर बँकांची संख्या होती सतरा, विलिनीकरणानंतर ही संख्या झाली अकरा. ठीक आहे, पहिल्यांदा किती होती? सतरा होती, मग अकरा झाली. तर बघा दोन हजार वीस एकवीस बावीसच्या अर्थसंकल्पामध्ये सार्वजनिक क्षेत्रातल्या दोन सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आणि एक साधारण विमा कंपनी म्हणजे G I C, general insurance company, ठीक आहे, तर यांचं विलिनीकरण करण्यात आलं ह्या अर्थसंकल्पामध्ये. ठीक आहे, यांचं सॉरी यांचं खाजगीकरण करण्यात आलं.
दोन सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आणि एक जनरल इन्शुरन्स कंपनी यांचं खाजगीकरण करण्यात आलं, घोषणा केली त्याची एकवीस बावीसच्या अर्थसंकल्पामध्ये. तर याच्यामध्ये बघा, या दोन कोणत्या दोन सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचं खाजगीकरण करायचं याबाबतचा जो सल्ला होता तर नीती आयोगाने तो सल्ला मागवलेला आहे. ठीक आहे. तर नीती आयोगाचा सल्ला मागवला गेला. नीती आयोगाने दोन बँकांची नावं सुचवली, एक होती सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि दुसरी होती इंडियन ओव्हरसीज बँक. तर नीती आयोगाने आपला सल्ला तीन जून एकोणीसशे दोन हजार एकवीस ला दिलेला होता. ठीक आहे. आता पुढे बघा, विलिनीकरणाच्या प्रक्रिया कशा असते. फारसं काही इम्पॉर्टंट नव्हतं याच्यामध्ये, नाहीये. पण बघा, केंद्र सरकारने सरकारी बँकांचे एकमेकांमध्ये विलिनीकरण करण्यासाठी अल्टरनेटिव्ह मेकॅनिझम ही यंत्रणा वापरलेली होती. तर ही यंत्रणा कशी असते, तर याच्यामध्ये एक अध्यक्ष असतो, दोन सदस्य असतात. ठीक आहे. अध्यक्ष जे आहेत तर ते भारताचे वित्तमंत्री, ओके, सध्या श्रीमती निर्मला सीतारामन या वित्तमंत्री आहेत आणि दोन सदस्य हे कॅबिनेट मिनिस्टर असतात. तर ह्या यंत्रणेचं काम काय, विलिनीकरणासाठी जे प्रस्ताव आले तर त्यांची छाननी करायची. ठीक आहे. त्याच्यानंतर या कामी रिझर्व्ह बँकेची मदत घेणं हे अनिवार्य आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, रिझर्व्ह बँकेची मदत घ्यायची आणि तिसरं म्हणजे दर तीन महिन्यांनी हे प्रस्ताव कॅबिनेटकडे पाठवायचे. ठीक आहे. असं एकूण ह्याचं मेकॅनिझम होतं किंवा ह्या जे काही विलीन खाजगीकरण होणार होतं त्याच्यामध्ये हे ह्या टप्प्याने ते केलं जाणार होतं. आता बघा, पुढे आहे प्रादेशिक ग्रामीण bank, okay, regional rural bank. तर आर आर बीच बघा, आर आर बीच हा खूप महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे, याच्यावरती सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारले जातात. ओके, आर आर बीच वर. आता आर आर बीच काय आहेत बघा, तर रिजनल रुरल बँक, ओके, प्रादेशिक ग्रामीण बँक म्हणजे रिजनल रुरल बँक. ग्रामीण क्षेत्रामध्ये बँकांचा प्रसार होण्याच्या उद्देशाने ग्रामीण बँकांसाठीचा कार्यगट यांनी ह्या कार्यगटाची स्थापना केलेली होती ग्रामीण क्षेत्रामध्ये बँकांचा प्रसार करण्यासाठी. या कार्यगटाचे अध्यक्ष होते एम नरसिंहन. ओके, आणि ह्या कार्यगटाची स्थापना झालेली होती एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये. ओके, तर या कार्यगटाने ग्रामीण भागासाठी काय केलं होतं, काही बँका सुचवल्या होत्या, त्या बँकांचं नाव होतं प्रादेशिक ग्रामीण बँक. आता ह्या प्रादेशिक ग्रामीण बँका स्थापन केलेल्या होत्या दोन हेतू. ठीक आहे. पहिलं म्हणजे काय की सहकारी बँकांप्रमाणे या बँकांनी स्थानिक आणि प्रादेशिक गरजांवरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आर्थिक व्यापारी बँकांच्या आर्थिक स्रोतांचा वापर करून व्यापारी बँकांप्रमाणे त्यांनी व्यावसायिक बनलं पाहिजे, कमर्शियल पण बनलं पाहिजे आणि स्थानिक आणि प्रादेशिक गरजा पण भागवल्या पाहिजे. ठीक आहे. मग याच्यावरून केंद्र सरकारने काय केलं, प्रादेशिक ग्रामीण बँकेचा अध्यादेश एकोणीसशे पंच्याहत्तर ला पास केला आणि सुरुवातीला एकूण पाच आर आर बी स्थापन करण्यात आली. सुरुवातीला किती होत्या, पाच आर आर बी ची स्थापना करण्यात आली दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर ला. ही डेट खूप इम्पॉर्टंट आहे. या संबंधीचा कायदा बघा, आर आर बी ऍक्ट एकोणीसशे शहात्तर म्हणजे प्रादेशिक ग्रामीण बँक कायदा एकोणीसशे शहात्तर लागू झाला.
फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, हे इम्पॉर्टंट आहे, नवीन प्रादेशिक बँका स्थापन न करण्याची शिफारस ही विजय केळकर समितीने केलेली होती एप्रिल एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये. म्हणजे आहे त्याच रिजनल रुरल बँक ह्या डबघाईला आलेल्या होत्या किंवा त्यांनी ज्या पद्धतीने काम करणं अपेक्षित होतं त्या पद्धतीने त्या करत नव्हत्या, म्हणून नवीन प्रादेशिक बँका स्थापन न करण्याची शिफारस केली विजय केळकर समितीने. ठीक आहे. मग अं, प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या व्यवस्थापनामध्ये सुसूत्रीकरण आणलं पाहिजे. ज्या अस्तित्वात होत्या त्यांच्या व्यवस्थापनामध्ये सुसूत्रीकरण आणण्यासाठी एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये नरसिंहन समितीने शिफारस केलेली होती. ठीक आहे, हे एक त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, सध्याच्या घडीला प्रादेशिक ग्रामीण बँकांची जी संख्या आहे, ओके, तर ती संख्या आहे त्रेचाळीस. ठीक आहे, एकूण संख्या त्रेचाळीस. याच्यामध्ये सरकारचा अप्रत्यक्षरित्या वाटा आहे. या आर आर बीज मध्ये सरकारचा कसा आहे, अप्रत्यक्षरित्या वाटा आहे, त्यामुळे आर आर बीना सरकारी बँक म्हणलं जातं. ठीक आहे. तर या बँकांच्या स्थापनेचा उद्देश काय बघा, तर छोटे सीमांत शेतकरी असतात, ओके, स्मॉल आणि जे मार्जिनल फार्मर्स आहेत, त्याच्यानंतर शेतमजूर, ग्रामीण कारागीर यांना फायनान्स करणे, ओके, यांना वित्त पुरवठा करणे आणि कृषी ग्रामीण उद्योग आणि ग्रामीण विकास साधणे, हे दोन उद्देश आहेत. दुसरं वेलफेअर उद्देश होतं. तर हे दोन उद्दिष्टांनी काय केलं होतं, आर आर बी ची स्थापना केलेली होती. याच्यामध्ये जर अधिकृत भांडवल बघितलं आपण, ओके, आर आर बी मध्ये, तर भारत सरकारचं भांडवल हे पन्नास टक्के आहे, राज्य सरकारचं भांडवल हे पंधरा टक्के आहे आणि पुरस्कृत बँकेचं भांडवल हे पस्तीस टक्के आहे. आता भारत सरकारचा जो हिस्सा आहे बँकांमधला, जो पन्नास टक्के हिस्सा, तो नाबार्ड मार्फत वर्ग केला जातो किंवा नाबार्ड मार्फत त्याचा तो हिस्सा भागवला जातो. आता ह्या बँकांना बँकांचं पुनर्वसन आणि पुनर्वित्त पुरवठा म्हणजे त्यांचा रिफायनान्स करायचा आहे किंवा त्यांना त्यांचं रिहॅबिलिटेशन करायचं आहे, हे काम नाबार्ड मार्फतच केलं जातं. ओके, ह्या बँकांची कामं आपण मगाशी बघितली काय होती ती. बँकांची वैशिष्ट्ये बघा, तर हे क्षेत्रीय बँक असल्यामुळे त्या क्षेत्राचा विकास करण्यासाठी यांचा वापर केला जातो. इतर बँकांच्या तुलनेत कमी व्याजदराने हे कर्ज देतात आणि ठेवींवर सुद्धा इतर बँकांच्या पेक्षा चांगलं व्याज देतात आणि लहान व्यक्तींच्या बँका असं त्याला संबोधलं जातं. ठीक आहे. प्रादेशिक ग्रामीण बँका जी कर्ज देतात त्यातील जवळपास पंच्याहत्तर टक्के भाग हा प्रायोरिटी सेक्टर लेंडिंगसाठी द्यावा लागतो. प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग आपण आरबीआय ह्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. तर महाराष्ट्रातील प्रादेशिक ग्रामीण बँका म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण दोन प्रादेशिक ग्रामीण बँक आहेत, दोन आर आर बीज आहेत. एक आहे महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि दुसरी विदर्भ कोकण ग्रामीण बँक. ठीक आहे. तर हा जो पॉइंट आहे याच्यामध्ये आपण आर आर बीज बघितल्या, त्याच्यानंतर नॅशनलाइज बँकांचं नॅशनलायझेशन कसं होतं, बँकांचं विलिनीकरण कसं झालं या गोष्टी बघितल्या आणि स्टेट बँक बघितलेली आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढचा पार्ट म्हणजे ज्या खाजगी बँका आहेत, सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका जर बघितल्या तर खाजगी क्षेत्रातल्या बँका आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. ओके.